नाव श्रीरंग पांडुरंग निर्मळ. मी एक शेतकरी पुत्र आहे. ही जमीनसाठी मी जे बसलेलो आहे ही माझ्या वडिलाच्या नावावर आहे. माझ्या आजीच्या नावावर फेरफार नक्कल सध्याची आजची जी सातबाऱ्याला दाखवित आहे ती 4 एकर 5 गुंठ्याची आहे आणि सातबाऱ्याला दाखवित आहे क्षेत्र माझं 1 हेक्टर 11 आणि त्यानंतर मला वैतीला क्षेत्र आहे 1.75 एकर. मी न्याय कोणाला मागायचा ह्याचा प्रश्न मला पडलेला आहे. तर मी याच्या आधी 4 वेळेस निवेदन जिल्हाधिकारी साहेब यांना पण दिलेले आहे, माननीय तलाठी साहेबांना सुद्धा मी निवेदन दिलेले आहे. त्यानंतर मी निवेदन आमच्या तलाठी साहेबांना सुद्धा दिलेले आहे. पण तलाठी साहेबांनी मला काही मॅसेजद्वारे मला सांगितलं, माझा टाइमपास करू नका आणि तुमचा पण तुम्ही टाइमपास करून घेऊ नका, कारण की मी हा अहवाल तुमचा सादर केलेला आहे म्हणे. पण मी अहवाल ज्यावेळेस मागितला, म्हणलं मला अहवाल काय आहे ते टाका, तर ते मला म्हणे की तहसीलदारला या, ते तहसीलला या आणि तहसीलमधनं तो अहवाल काढून न्या. आता मीच माझीच पंचायत आहे इथं येण्याची पैशाची त्याची. मी एक जणाच्या गाडीला हात करून मी इथं आलेलो आहे आज आणि डायरेक्ट इथं उपोषणाला बसलेलो आहे. मी 4 वेळेस पण मी अर्ज देऊन जर मला जर न्याय जर नसेल भेटत, आता उद्या 2 दिवसावर स्वातंत्र्य दिन आलेला आहे. स्वातंत्र्य होऊन भारताला 75 वर्ष ओलांडून गेलेत, पण तरी पण माझ्या बळीराजाला आणि ह्या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य भेटाना, त्याकरता मी आज बसलेलो आहे. माझं एकच सांगण्याचा उद्देश आहे की सरकारने जागा व्हावं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा जागा व्हावं आणि ह्या शेतीच्या जो शेतकरी असेल माझा बांधव त्यांच्याकडं तात्काळ त्यांनी लक्ष द्यावं. काय हे पहिले जुने हे आहेत हे सुद्धा यांनी क्लिअर करावे, कारण की विनाकाराने या झऱ्या माझे शेतकरी बांधव इथं मारित आहेत. याची पण काळजी मुख्यमंत्री महोदयांनी पण घ्यावी आणि तहसीलदार कार्यालय यांनी पण घ्यावी, जिल्हाधिकारी साहेब यांनी पण घ्यावी. आता जर मला जर इथं जर न्याय जर नाही भेटला तर मी डायरेक्ट आत्मदहनाचा इशारा देणार आहे. याच्या पुढे मी काय बोलत नाही. मी सकाळपासून उपाशी आहे, अन्न त्याग केलेला आहे मी आणि पाणी त्याग केलेला आहे. जोपर्यंत मला न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी इथनं उठणार नाही.
तुम्ही आत्ताच सांगितलंय की तुम्ही तहसीलदार यांना प्रत्यक्ष भेटले, जिल्हाधिकारी मान्य त्यांना हे कधी भेटले, काय भेटले ते काही
भेटलो, पण आता आता तहसीलदार हे साहेब यांना मी जानेवारीमध्ये भेटलो होतो. शेळके साहेब होते त्यावेळेस, माननीय श्री शेळके साहेब होते. शेळके साहेबांची बदली झालेली आहे. आता नवीन तहसीलदार साहेब आले, मी माझी आणि यांची काही भेट झालेली नाही.